हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता वाजले संध्याकाळचे सहा. मी चाललेले स्वराला आणायला आणि आता स्वराची व्हॅन येईल तर चाललो आम्ही स्वराला आणायला. आणि ते शिवांचं चाललं आहे लोडबोड, पहिलं चल म्हणतो, शाळा यायच्या आधीच चल पहिलं. आणि संध्याकाळचा टाईम झालेला आहे मस्त असं बाल्कनीतून बाहेर सनसेट पण खूप छान दिसतं. आणि त्याची घाई झालेली आहे, पहिलं चल पहिलं चल ना. इकडे बघ, कुठे चालला? दीदीला आणायला जायची केवढी घाई असते जोराजोरात, आहे की नाही? दीदीला आणायला चालला? दीदी येईल ना एवढ्यात आता लगेच, त्यामुळं चाललो आम्ही दीदीला घ्यायला. आता आलेले आहेत आता शाळेत आणि दोघांचं चाललंय खाली खेळायचं, पण काय झालं सात संध्याकाळची वेळ झाली ती. आता दोघांना पण खेळायचं तर खूप होता अंधार, पार्किंगमध्ये लाईट पण नव्हती लावली, त्यामुळं दोघांचं बाहेर जायचं म्हटलं तर शिवांश जातो डायरेक्ट खाली रोडला, तर तिथं त्यामुळं मी त्यांना जास्त वेळ नाही खेळू दिलं. आणि पडापडी त्यांची चालूच होती. त्याला हवे दीदी आली की पहिला थोडा वेळ तरी माझ्याबरोबर तिथं खेळ, तेव्हा तो घरी येणार, नाही तर घरी येणार नाही असा. थोडा वेळ खेळल्यानंतर तो लगेच घरी येतो मग तिच्याबरोबर, पण पहिला खेळ. शाळेत ना आली, आत्ता आतमध्ये शिरली नाही तर कुठे शिरली? हे लावून मागितलंय सकाळी, ह्याच्यात जाऊन बसली. दप्तर नाही काढलं है ना, दप्तर पण नाही काढलं, काहीच नाही. आणि याच्यात ते आले तसेच बसले है ना, आंघोळीला पाणी ओतायचे तर असे बसून राहिले. तू कुठे आहे? बाय बाय येऊन बसलाय, बाय ना गोल्या. चला आता तिचं आवरलंय. आवरल्यानंतर काय केलं, टिफिन खायला देते, कारण ती शाळेत ना जो टिफिन दिलेला असतो तो खात नाही, तसंच येते घेऊन. मग मी टाकून द्यायला नाही, पहिलं खायचं सांगते, तर आहे तसंच खायचं आणि मग तुला जे हवं ते घरचं भेटेल. पण पहिलं जे शाळेत दिलेलं टिफिन शाळेत नाही खात ना स्कूलला, मग घरी खायला लावते. आणि तिथे मग आल्यावर ते पहिलं काय करते, मला न दाखवता डबा खायला बसते आणि मला न सांगता पहिला ते टिफिन खायला बसते बघा. आणि तिला ते सांगितलं आहे मी राहिलेला टिफिन संपवायचा, त्यामुळे ती कधीही आली ना कंटिन्यू पहिला टिफिन काढते आणि खायला बसते, हातपाय वगैरे आंघोळ झाल्यानंतर संध्याकाळी. आणि मग ती पुढं असते, कामं चालू असतात तिची, अभ्यास वगैरे नंतर करते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि शिवांची चालू आहे बडबड, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच व्हिडिओ पाहत राहा. पूर्ण व्हिडिओ पहा. त्यांची चालू आहे मस्ती मस्ती दोघांची. आणि त्याला कसं असतं, दीदी जेव्हा खायला बसते तेव्हा मला पण पाहिजे तिच्यात, मग ते आधी मधी येऊ येऊ दीदीकडनं मागून मागून खातंय, त्याचं चालू आहे ते. कारण दीदीचा टिफिन पहिला आणला तर पहिला आपण काढून घेणार, तो पाहणार दीदीच्या टिफिनमध्ये काय आहे का, नाही तर मग दीदी माझ्याबरोबर खायला बस असं म्हणणं असतं त्याचं. आणि व्हिडिओ पण पाहिलं तर खूप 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 धन्यवाद.